महानगरपालिका व शासनाच्या नगर विकास विभागाच्या बेकायदेशीर मालमत्ता करवाढीविरोधात माजी नगरसेवक संजय जाधव यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. कुठल्याही परिस्थितीत बेकायदेशीरपणे प्रचंड कर आकारणीच्या विरोधात असलेले सर्व पुरावे उच्च न्यायालयासमोर सादर करून धुळेकरांवर लादलेल्या सुलतानी करवाढीचा बोजा उतरवणारच, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून धुळे मनपाच्या हद्दीतील नागरिकांना नवीन दरवाढीच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने कर आकारणी करून चार ते दहा पट प्रमाणे वाढीव दराचे बिल पाठवण्यात आले आहे. त्यावर केवळ सुनावणीची औपचारिकता केली जात असून कुठलेही दर कमी करण्यात आलेले नाही. अनेक संघटनांकडून जुन्या दरानेच मालमत्ता कर भरावा अशी केवळ आव्हाने केली जात आहे. त्याला कुठलाही आधार नसताना शहरातील नागरिकांची द्विधा मनस्थिती झाली आहे. नागरिक मनपात गेल्यावर नवीन दरानेच कर भरण्यास भाग पाडले जात आहे. त्यामुळे जनतेच्या हितासाठीच माजी नगरसेवक संजय जाधव यांनी औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल करत असताना त्यांनी काही मुद्दे देखील उपस्थित केले आहेत.
महानगरपालिकेने मागील वर्षापासून संपूर्ण धुळेवासियांसाठी नवीन मालमत्ता कराची आकारणी करून धुळे शहरातील सर्व नागरिकांना मालमत्ता कराच्या नवीन दराच्या पावत्या पाठवल्या होत्या, म्हणजे बिलं पाठवलेली होती. त्या बिलांमध्ये अवास्तव पद्धतीने आकारणी करून जवळजवळ काही लोकांना चार चार पट, कोणाला आठ पट, तर काही लोकांना दहा दहा पटीपर्यंत मालमत्ता कराच्या आकारणीची बिले दाखल केली गेलेली होती. आणि त्या मालमत्ताच्या अनुषंगाने अपिलात गेल्यानंतर देखील नागरिकांना कुठल्याही प्रकारची <clears throat> दर दरवाढ त्यांनी कमी केलेली नाही किंवा कुठलाही रकमेचा त्यामध्ये कमी करून पुन्हा त्यांनी हे केलेलं नव्हतं. परंतु हे जे दर आहेत हे अतिशय बेकायदेशीर पद्धतीने धुळे महानगरपालिकेने नागरिकांवर लादलेले आहेत आणि जे दर शासनाची मंजुरी घेऊन म्हणजे वर्ष निहाय किंवा बांधकाम निहाय धुळेकरवासियांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्या जनहित याचिकेमध्ये मी सर्व प्रकारचे पुरावे त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत की धुळे महानगरपालिकेने कशा पद्धतीने चुकीची आकारणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की मी त्या ठिकाणी उच्च न्यायालयाला माझी बाजू मांडून मी पटवून देऊ शकणार आहे की या पद्धतीने जे चुकीचं केलेलं आहे धुळे महानगरपालिकेने त्याला पुन्हा नवीन दर मंजुरी घेऊन शासनाकडून मंजुरी घेऊनच नवीन दर लावण्यात यावेत. आणि <clears throat> जसजसं आता पुढे सुनावणी होईल त्या पद्धतीने मी अजून काही पुरावे त्या ठिकाणी सादर करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विकास कामाला विरोध नाही. पारोळा रोड ते हत्तीडोह डीपी रस्त्यावर कचरा टाकला जातोय हे गोटेंनीच कबूल केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने केलेला आरोप माजी आमदार अनिल गोटे यांच्या वर्मावर बसल्याचं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांनी माजी आमदार अनिल गोटे यांना पत्रकार परिषदेतून प्रत्युत्तर दिले आहे. रस्ते कामात कचरा टाकला जातोय यावर माजी आमदार गोटे यांनी ठेकेदारावर आगपाखड करण्याऐवजी ज्यांनी चूक लक्षात आणून दिली त्यांच्यावरच खालच्या पातळीवर टीका करत आपली लायकी दाखवून दिली. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचे कारण धुळेकर समजू शकतात. ज्यांना दोन पावले चालताना आधाराची गरज भासते तेच फटक्यांची भाषा करतात. आमच्या मोठ्या नेत्यांवर आरोप करून फुकटची प्रसिद्धी मिळवणे ही गोटे यांची जुनी पद्धत असल्याचे म्हणत त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, रवींद्र आगाव, रईस काजी, नरेंद्र अहिरे, ज्ञानेश्वर माळी, सुरेश अहिरे, राहुल पोळ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान माननीय अजितदादा व इर्शादभाई यांच्यावर जे आरोप समोरच्यांनी केले आहेत ते निर्धार खोटे आहेत. अजितदादा हे विकास पुरुष आहेत, सकाळमध्ये कामाला लागतात, आम्हाला त्यांच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे. आणि इर्शादभाई हे एक स्वच्छ आणि प्रामाणिक नेतृत्व धुळे शहराला लाभलेलं आहे. या धुळे शहराला लाभलेल्या नेत्याबद्दल किंवा विधानसभेमध्ये हा व्यक्ती पुढे येत आहे विधानसभा लढवण्यासाठी, त्याचा कुठेतरी छेद समोरच्याला वाटतो, खेद वाटतोय की हा व्यक्ती पुढे येत आहे, म्हणून इर्शादभाईंवरती आणि अजितदादांवरती असे घाणेरडे आरोप, त्यांना माहिती आहे की अशा लोकांवर आरोप केले तर आपलं महाराष्ट्रात नाव होईल, कारण लोकांना माहिती आहे, महाराष्ट्राच्या लोकांना माहिती आहे की असेच आरोप समोरची व्यक्ती कायमस्वरूपी अशी करत आलेली आहे की स्वतःचं नाव वाढवण्यासाठी गंध भाषेत, एकदम तुच्छ भाषेत काहीतरी बोलायचं आणि लोकांची करमणूक करायची. राष्ट्रवादीवर काल जो आरोप केला गेला की राष्ट्रवादी विकास कामांमध्ये खोडा घालते, तो विषय खोडण्यासाठी आम्ही आजची प्रेस घेतली होती. आमचा विषय, मेन विषय हा आहे की जो रस्त्यामध्ये जो कचरा टाकला जातोय, वास्तविक पाहता रस्त्यावरची जमीन ती कृषी खात्याची आहे, ती अजून अधिग्रहण झालेली नाही आहे, तसं कुलगुरूंकडनं पत्रही आलेलं नाही आहे, आपला तो विषयच नाही आहे. पण विषय हा आहे की जी कृषी खात्याची जी जमीन आहे त्याचा जो ब्लॅक कॉटन असतो, म्हणजे जी काळी पोत असते, काळी माती, जो लेअर असतो तो नवीन रस्ता करताना तो काढायचा असतो. तसा प्रकार तिथे काही दिसून आला नाही. ती जमीन पूर्ण शेतकी शाळेची प्लेन जमीन आहे आणि त्या प्लेन जमीनवर बाजूने चारी करून वरती कचऱ्याचा जो भर आहे, जो कचऱ्याचा भराव त्याच्यावर जो टाकण्यात येत आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विरोध आहे. त्या विरोधासाठी आम्ही आजची पत्रकार परिषद घेतली आणि माननीय आमदारांचा, माजी आमदारांचा जो मुद्दा होता की विकास कामांमध्ये खोडा, हा मुद्दा खोडण्यासाठी आम्ही आजची पत्रकार परिषद घेतली.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गाळ्यांची मनपा आयुक्त यांची परवानगी न घेता व पणन संचालक पुणे यांची दिशाभूल करून अनधिकृत व बेकायदेशीरपणे बांधण्यात आलेले तीस गाळे तात्काळ दंडात्मक कारवाई करण्यासह जमीनदोस्त करा, अशी मागणी भारतीय अपराध नियंत्रण परिषदेच्या वतीने मनपा प्रशासकांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर गाळ्यांची निर्मिती करताना कुठलीही परवानगी न घेता तत्कालीन मुख्य प्रशासक मिलिंद मुडावतकर, उपनिबंधक सहकारी संस्था धुळे व इतरांनी स्वतःचा आर्थिक लाभ मिळवण्याच्या हेतूने शासनाची व सर्वसाधारण व्यापारी बांधवांची फसवणूक केली आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे तात्काळ सदरचे गाळे जमीनदोस्त करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रवीण परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, कैलास चौधरी, अजय जाधव, राकेश संचेती, संजय पाटील, शुभम परदेशी, स्वप्नील माळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दीड दोन वर्षापासून मार्केटमध्ये तीस गाळ्यांचा जो अनियमित बांधकाम चालू होता, पणन मंत्रालयाची दिशाभूल करून, आयुक्त महानगरपालिका यांची दिशाभूल करून, संचालक पणन मंत्रालय महाराष्ट्र राज्य यांनी जे नियम कडक असे नियम अटी शर्ती लावलेल्या होत्या त्यांच्या भंग करून जे तीस गाळे मार्केटमध्ये बांधलेले आहे त्यांच्यासाठी आम्ही मॅडमांना दीड वर्षापासून फॉलोअप घेतोय. जिल्हा उपनिबंधक त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. शोकांती असा शोकांतिका असे आहे, आम्ही जेव्हा कागदपत्र बघितले तर त्यांनी डोळे झाक म्हणून असं काही झालेलं नाही असं उत्तर दिलंय त्यांनी उपनिबंधक जिल्हा उपनिबंधक यांनी. आणि आता ह्या क्षणाला आम्ही आज रोजी दीड दोन वर्षापासून जे अनियमित बांधकाम होता त्याचा फॉलोअप घेऊन सबळ पुरावे आज आम्ही मॅडमांना दिले तर मॅडमना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला आयुक्त मॅडमांना. तर आयुक्त मॅडमांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की हे जे असं झाले, कारण दीड दोन वर्षापासून जेव्हा आम्ही हे फॉलोअप घेतला हळूहळू हळूहळू आमच्याकडे कागदपत्र आले आणि आम्हाला ठाम विश्वास होता की अनियमित, अनधिकृत आणि गैरप्रकाराने बांधलेलं बांधकाम आहे. जेव्हा आम्ही मॅडमांना पुरावे सादर केले, सर्व रीतशीर तारीख वाईज आम्ही पुरावे दिलेले, तर मॅडम आज अतिशय आश्चर्यचकित झाल्या की असाही प्रकार हा माझ्या ज्युरिडिक्शनमध्ये घडलेला आहे का? तर ते मॅडमांनी आज मान्य केले आहे आणि मॅडमांनी आम्हाला वेळ मागितलेली आहे की तुम्ही चांगलं काम करत आहात, दीड दोन वर्षापासून फॉलोअप घेत आहात, जर असा प्रकार असेल तर हा खूप गंभीर प्रकार आहे, मला आठ ते दहा दिवसाचा वेळ द्या, मी यांना नोटिसा काढते मार्केट कमिटीला, संचालक बॉडीला, आणि संबंधित जर दोषी असतील तर तो मार्केट आम्ही जमीनदोस्त करू आणि विथ कॉस्ट जमीनदोस्त करू, असं मॅडमांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही मॅडमांचे प्रथम दर्शनी मॅडमांनी खूप चांगली दखल घेतली, आमच्या निवेदनाची दखल घेतली, म्हणून आम्ही मॅडमांचे सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी काँग्रेसकडून इच्छुक असल्याची माहिती उमाकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याबाबत जिल्हाध्यक्ष श्याम सनेरांसह वरिष्ठ पातळीवर देखील चर्चा झाली असल्याचे त्यांनी सांगितले. रुग्णसेवक म्हणून परिचित असलेल्या शहादा तालुक्यातील शेलटे गावच्या उमाकांत पाटील यांनी काँग्रेसकडून लोकसभेसाठी दावेदारी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णसेवक म्हणून काम करत असताना अनेकांचा जीव वाचवला आहे. तसेच राजकारणासह सामाजिक काम करत असतानाही अनेकांच्या अडीअडचणी सोडवल्या आहेत. तसेच शेतकरी, महिला सुरक्षा, आरोग्य सेवा यांसह विविध मुद्द्यांवर निवडणूक लढवणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
माझं नाव उमाकांत शिवाजी पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडून लोकसभेचा उमेदवार म्हणून मी इच्छुक आहे आणि त्यासाठीची आज माझी पत्रकार परिषद आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी मी याच्या आधी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्यामकांतजी सनेर साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं होतं. त्यांना विचारणा झाली होती की सर, उमेदवार म्हणून कोण कोण इच्छुक आहे म्हणून. त्यांनी मला आधी पाच नावं सांगितले. मी त्यांना बोललो की एक सहावं नाव माझं द्या म्हणून. त्यावेळेला त्यांनी मला नकार दिला की बुवा नावं दिले गेले म्हणून. तरी मी इच्छुक आहे. अजून त्यांची यादी जाहीर झाली नाही म्हणून मी काँग्रेस पक्षाकडनं लोकसभेसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहे. इच्छुक राहण्यासाठी इच्छुक राहण्याचा उद्देश असा की भाजपाचे जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, ते जसं विना पत्नी विना ते लोकांसाठी कामं करतायत, मी देखील विना पत्नीचा आहे, म्हणून मला देखील पूर्ण वेळ लोकांसाठी द्यायचा आहे. लोकांसाठी विकासासाठी, लोकांच्या विकासासाठी मला पूर्ण वेळ द्यायचा आहे. त्यांच्याकडून मी उमेदवारीसाठी आग्रह धरणार आहे. नाही जरी त्यांनी उमेदवारी दिली तरी माझ्या पद्धतीने मी अपक्ष उमेदवारी लढवण्यासाठी तयारी करणार.
आता किती कार्यकर्ता तुमच्या सोबत आता?
कार्यकर्त्यांचा विषय असा आहे सर, खूप खूप जण ज्यांच्या ज्यांच्यासाठी मी माझ्या मतदारसंघात कामं केलेले आहेत, त्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे जे नातेवाईक या मतदारसंघात राहतात ते माझ्या कामाचं स्वरूप सांगून निश्चितच मला मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात.
आतापर्यंत किती इलेक्शन लढले तुम्ही?
आतापर्यंत मी गावातील ग्रामपंचायतीला उभा होतो. ग्रामपंचायतीला उभा असताना समोरचा व्यक्ती, माझ्या समोरचा व्यक्ती हा गुजर समाजाचा होता. समाजाचं त्याच्या समाजाचं मतदान तिथं जास्त असल्यामुळे समाज समाज म्हणून तिथं मला मतदान करताना चोवीस मतांसाठी माझा पराभव झाला.
हं.
त्याच्यानंतर शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मी उमेदवारी केली होती, अपक्ष उमेदवारी. त्याच्यात महाविकास आघाडीकडनं जो उमेदवार उभा होता त्या उमेदवाराला तेरा मतं होते व मी अपक्ष उमेदवार होतो. माझ्याकडून कुठल्याही काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना तिघी पक्षांचे कुठल्याही नेत्यांनी प्रचार न करता मला तेरा मतदान मिळालेलं होतं. आणि तोही मला एक अभिमान आहे की तेरा ज्यांनी मतदान केलं त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी तडा न जाऊ दिला. आणि ज्यांनी मतदान केलं नाही त्यांनी मला स्वतःहून नंतर भेटले, निवडणूक झाल्यानंतर माझे कामं माहीत झाले, माझा परिचय झाला त्यांना. त्यावेळेला त्यांना पस्तावा राहिला की आम्ही तुम्हाला मतदान दिलं पाहिजे होतं आणि तुम्हाला निवडून आणलं पाहिजे होतं. असंच लोकसभेच्या बाबतीत देखील होऊ नये म्हणून आताच ही वेळ आहे की आपल्याला संधी द्यावी. कदाचित ही संधी हुकल्यानंतर त्यांच्या आशेनुसार त्यांना उमेदवार मिळू शकेल.
धुळे एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक क्षेत्रात शतकोत्तर वाटचाल करणाऱ्या जोरा सिटी हायस्कूल येथे तेवीस मार्चला तीन थोर राष्ट्रपुरुषांच्या दालनाचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या कार्यक्रमात संत मेळा दालनाचे उद्घाटन अमळनेर येथील सखाराम महाराज संस्थानचे परमपूजनीय प्रसाद महाराज यांच्या हस्ते, जनजाती दालनाचे उद्घाटन बारीपाडा वनवासी कल्याण आश्रमचे देवगिरी प्रांत अध्यक्ष चैत्राम पवार व यहामोगी माता मंदिर ट्रस्टचे विश्वस्त यांच्या हस्ते, तर स्वातंत्र्यवीर दालनाचे उद्घाटन अखिल भारतीय धर्म जागरण समन्वयक प्रमुख यांच्या हस्ते होणार आहे. या दालनात विविध महापुरुषांची माहिती असणार आहे. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार असून या कार्यक्रमात पाचशे लोक उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक, मानद सचिव संतोष अग्रवाल, महेश घुगरी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
बारीपाड्याचे माननीय चैत्रामजी पवार हे करणार. त्याची दोन दालनं असल्यामुळे दुसऱ्या दालनाचं उद्घाटन देवमोगरा देवस्थान आहे सागबाऱ्याच्या पुढे गुजरातमध्ये, तिथे ह्या देवमोगी देवीचे ट्रस्टी जे आहेत मंदिराचे ते सगळे येणार आहेत, त्यांच्या हस्ते होणार. एक दालन असं केलेलं आहे आपण की ज्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिकारकांचं क्रांतिकारकांचं योगदान फार मोठं आहे आणि त्याची माहिती जितकी हवी तितकी मुलांना नसते आणि म्हणून त्या क्रांतिकारकांचं चित्र आणि त्याची माहिती पुन्हा जसं जसं आपण आदिवासी समाजाची चित्र आणि माहिती असं दिलेलं आहे मराठीत, तसंच क्रांतिकारकांचं चित्र आणि त्याची माहिती ते एका दालनात मावलं नाही म्हणून दोन दालनं केलेली आहे. त्यात क्रांतिकारक खूपच आहे, मोठी संख्या आहे, जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणखी लक्षात आलं की हेही क्रांतिकारक घ्यायला पाहिजे, तेही आपण त्यात वाढवत जाऊ असे. त्याचं उद्घाटन माननीय श्री शरदरावजी ढोले जे अखिल भारतीय धर्मजागरण प्रमुख आहेत त्यांचे होणार आहेत. फार चांगले वक्ते आहेत, स्वतः इंजिनियर आहेत, पूर्ण वेळ काम याच्यासाठीच करतात. तर त्यांचं त्या दिवशी त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आहे.